Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, बहुतेक जणांचं खूप छान चाललेलं असतं, अगदी अगदी बिझनेस, व्यवसाय, त्याचप्रमाणे घर, परिवार खूप छान समाधानात चाललेला असतो. पण अचानक काहीतरी वादळ येतं, अचानक काय घडतं हेच काही समजत नाही आणि अचानकच चाललेलं सर्व काही विस्कळीत होऊन जातं. घरात येणारा पैसाही अचानकपणे बंद होतो, चाललेला व्यापार व्यवसाय हाही स्टॉप होतो आणि नक्की काय चालू आहे हे समजत नाही. कालपर्यंत खूप छान चाललेलं होतं, पैसा पाणी उद्योग व्यवसाय खूप छान चालू होतं, पण आज अक्षरशः काय झालं हे काही कळत नाही. आज अगदी आपली शेजारी शेजारी दुकान आहे, त्या दुकानाचा शेजारचा धंदाही नव्हता, पण आपलं दुकान खूप छान चालू होतं, पण आज अचानक रुपयाही धंदा नाही. किंवा एखाद्याचा बिझनेस आहे, तो बिझनेस आपला खूप जोरामध्ये चालू होता, पण अचानकपणे तो बिझनेस डबघायला येतो किंवा अचानकपणे असं काही घडतं की काय झालं आणि काय नाही हेच समजत नाही. हो, त्याचं नव्हतं होईल, आपण म्हणतो क्षण लागत आहे, असं काहीतरी प्रसंग येऊन जातो आणि कशामुळे झालं हेही समजत नाही. तर असं होऊ नये. आपले जे काही थांबलेलं पैसा पाणी आहे, जे काही धन संपदा आहे ते आपल्या घरामध्ये थांबत नाही, स्थिर होत नाही. तर यासाठीच मी आज एक तुम्हाला छोटासा साधासा उपाय सांगणार आहे. थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलेला आहे असेलच. अशीच एक छोटीशी साधीशी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी वैद्यकीय त्याचप्रमाणे शास्त्रशुद्ध पद्धतीने त्या वस्तूला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी 15-20 रुपयामध्ये तुमचा हा उपाय होऊन जाईल असा उपाय आहे. निश्चित सर्वांनी करा. तुमच्या कोणत्याही इच्छा, मनोकामना, कोणतीही समस्या असू द्या ती दूर करण्यासाठी किंवा कोणतीही बाधा तुमच्या घराला असेल किंवा najardosh असेल किंवा कोणतेही वास्तुदोष किंवा काही पीडा असू द्या, ती पीडा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या वास्तूमध्ये किंवा तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी, नोकरी पाण्याच्या ठिकाणी क्षणभरही राहणार नाही. पहा, बहुतेक भावा बहिणींचं तर असं होतं की प्रमोशन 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 होणार आहे असं सर्वत्र झालेलं असतं. अगदी उद्या प्रमोशन भेटणार आणि आज रात्री किंवा आज सकाळी समजतं की नाही, तुझं प्रमोशन नाही झालेलं. अक्षरशः काय करावं काय नको असं होतं. तर हे सर्व आपल्या बाबतीत घडू नये यासाठीच हा उपाय आहे. तर उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे हे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. निश्चित लवकरात लवकर आणून ठेवा आणि विशेष करून हा उपाय होता होईल तर तुम्ही एकादशी किंवा जर पौर्णिमेला केला तर याचं महत्त्व अनन्यसाधारण असं भेटतं. पण आपल्याला अगदीच घाई असेल तर तुम्ही हा उपाय गुरुवारी जरी केला तरीही चालून जातं, काही हरकत नाही. गुरुवारी कोणते जरी उपाय जरी केले तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतंच. फक्त मनामध्ये श्रद्धा भाव ठेवून करायचा आहे. तर उपायाला जे जे साहित्य लागणार आहे ते तर सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपणा सर्वांना माहिती आहे की गुंज हे सर्वांना काही ठिकाणी गुंजा म्हणतात, काही ठिकाणी गुंज म्हणतात. तर गुंज हे तीन प्रकारचे असतात. आमच्याकडे गुंज म्हणतात, तर हे पहा, हे जे गुंज आहेत हे जे आहे ते एका झाडाचं एका वेलीचंच फळ आहे, म्हणून आपल्याला गुंज घ्यायचे आहे. आता गुंज तीन रंगाचे आहेत. एक आहे ऑरेंज कलरचा असतं म्हणजे केसरी कलरचे, लाल लाल रंगाचे असतात, आणि दुसरे असतात पांढऱ्या रंगाचे आणि एक असतात काळ्या रंगाचे. म्हणजे तीन प्रकारचे गुंज असतात. तर त्यातील आपल्याला तीनही प्रकारामधले एक एक गुंज आपल्याला लागणार आहे. तुम्हाला पूजेच्या साहित्याचे जे दुकान आहे तिथे सहजरित्या मिळून जाईल. आता दुकानामध्ये जर गेले तर तुम्हाला एक एक गुंज असा देणार नाही, तर तुम्ही 5-5, 6-6, 10-10 रुपयाचे जर गुंज जर आणले तरीही चालून जाईल. पुढच्या उपायामध्ये निश्चित तुम्हाला कामा येणार आहेत. आणि हे जे गुंज आहेत हे najardosh, वाईट badha, काळी पीडा, त्याचप्रमाणे अवलक्ष्मी दूर करण्यासाठी किंवा शास्त्रीय जे काही आपण तोटगे वगैरे जे काही करतो, उपाय जे करतो त्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. विशेष करून जे najardosh आहे, जी काळी badha आहे, ज्या वाईट पीडा आहे, edapida आहे, जी वास्तुदोष आहे, हे घालवण्यासाठीही हे गुंज खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तीन रंगाचे तीन गुंज घ्यायचे आहेत. त्यानंतर ना तुम्हाला एक तावीत लागणार आहे. तावीत आपल्याला माहिती आहे, तावीत चांदीचा तावीत लागणार आहे. तोही आपल्याला सोनाराच्या दुकानामध्ये किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जातो. अगदी छोटासा एक तावीत घ्यायचा आहे, एक छोटासा तावीत, एक लाल रंगाचा kalava घ्या. kalava घेतला तरीही चालेल किंवा लाल रंगाचा दुसरा कोणताही धागा जर घेतला तरीही चालेल. धागा निश्चितच मोठा असावा, साधारणपणे 1 मीटरचा तरी घेऊन या, जेणेकरून कमी पडणार नाही याची काळजी घ्या. 1 मीटर धागा घेऊन या. आणि आपल्याला लागणार आहे ते सर्वात महत्त्वाचं अडुळसा, आपणास सर्वांना माहिती आहे. अडुळशाचं मूळ लागणार आहे थोडंसं. अडुळशाचं जे झाड आहे पहा, ज्याला आपण खोकला वगैरे आल्याच्या नंतर ना मुलांना आपण त्या पानांचा काढा करून देतो किंवा आपण मोठे लोकही काढा घेतो. असं आयुर्वेदिक जे झाड आहे अडुळशाचं, त्याचं आपल्याला छोटंसं मूळ लागणार आहे. अगदी इतकंसं जरी असेल तरीही चालेल. तर ते मूळ घरी घेऊन यायचं आहे. हे सगळं साहित्य घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्याच्या नंतर ना स्वच्छ असे हातपाय धुवून आपल्या देवघरच्या समोरच स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. जे गुंज आणलेलं आहे ते गुंजही गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाब पाणी असेल तर ते शिंपडून तुम्हाला शुद्ध असं करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचं आहे. जो तावीत आणला आहे तोही व्यवस्थित असा गोमूत्र वगैरे शिंपडून सर्व जे साहित्य आणलेलं आहे अगदी आडोशाच्या मुळासहित सर्व आपल्याला सुचिरभूत करून घ्यायचं आहे. त्यावरती गोमूत्र, गंगाजल किंवा तुमच्याकडे गुलाब पाणी किंवा आपलं साधं पाणी जरी शिंपडून तुम्ही सुचिरभूत करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कोरड्या कपड्याने पुसून वगैरे घ्यायचं आहे. पुसून घेऊन नंतर तावीतही पुसून वगैरे घ्यायचं आहे. आणि नंतर हे सर्व ते 3 गुंज तावितामध्ये टाकायचे आहेत. ते जे मूळ घेतलेलं आहे तेही ते मूळ तुम्हाला त्या तावितामध्ये, आडुशाचं मूळ तावितामध्ये टाकून द्यायचं आणि तावीत सीलबंद करायचं, म्हणजे दोन्ही बाजूने तो पॅक करून टाकायचा.
जेणेकरून ते जे गुंज आहे किंवा ते मूळ आहे ते बाहेर पडणार नाही याची काळजी घ्या. व्यवस्थित दोन्ही बाजून ठोकून व्यवस्थित बसवा, ते तावीत एकदम पॅक करा. तुमची जी इच्छा आहे ती तावीत हातात घेतल्याच्या नंतर बोलायची आहे आणि जो धागा मी तुम्हाला सांगितला त्या धाग्यामध्ये ते ओवताना तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ओवता ओवताच तुम्हाला इच्छा कंटिन्यू बोलत राहायची आहे. आता तुमची समजा धंदा पाण्याची असेल इच्छा, तुमची कोणती इच्छा असू शकते, कोणतीही माणसाची कोणतीही इच्छा असू शकते, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि ती इच्छा बोलता बोलताच तुम्हाला तो तावीत काय करायचा आहे, पूर्ण ओवून घ्यायचा आहे. ओवून घेतल्याच्यानंतर तो तावीत तुम्हाला पूर्ण तो दिवस, जर तुम्ही सकाळी करणार असाल तर पूर्ण दिवस तुम्ही देवघराच्या समोर ठेवू शकता. कमीत कमी 1 तास तरी तुम्हाला देवघराच्या समोर ठेवून द्यायचा आहे. देवघराच्या समोर ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्ही सायंकाळी जरी तो kambrela जरी बांधला तरीही चालते किंवा 1 तासाच्या नंतर तो तावीत घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या kambrela तो तावीत बांधायचा आहे. बांधतानाही तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. तुमची धनप्राप्तीची असेल, लक्ष्मीप्राप्तीची असेल किंवा तुमच्या प्रमोशनची असेल किंवा तुमच्या लग्न कार्याची असेल, तुमची जी इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाचं सांगते, या उपायासाठी मासिक धर्म, इटाळ, सूतक जर असेल तरीही तुम्ही तो kambrela बांधू शकता, काही हरकत नाही. पण महिलांच्या जर समजा मनात आलं की बाबा मला मासिक धर्म आहे ताई, मग कसं काय, तर तुम्ही ज्यावेळेस मासिक धर्म आलेला आहे, मासिक धर्माचे 5 दिवस झाले त्यानंतर तो कमरेचा तावीत काढून निर्माल्यामध्ये सोडून द्या किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. पुन्हा नवीन तावीत आणून तुम्ही पुन्हा त्या नवीन वस्तू आणायच्या, पुन्हा त्या अभिमंत्रित करायच्या आणि त्या तावीतमध्ये भरून तुम्हाला पुन्हा kambrela बांधायचं आहे, तरीही चालून जातं, काही हरकत नाही. तुम्ही असंही करू शकता. पुरुषांनी kambrela बांधायचं आहे, महिलाही kambrela बांधू शकतात. जर महिलांना kambrela बांधणं जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही तुमच्या दंडाला किंवा इथं मनगटाला जरी बांधलं किंवा गळ्यात जरी बांधला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही बांधायचं आहे. या ताबितामध्ये खूप अशी पॉझिटिव्हिटी भरलेली असते आणि यामुळे तुम्ही स्वतःहून सांगाल की तुम्हाला 3 दिवसामध्ये इफेक्ट जाणवेल. यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होईल. तुमच्या घरामध्ये तुम्हाला असं म्हणजे फ्रेश वाटत नाही, अगदी निराश असं वाटत आहे, तर तुम्ही 3 दिवसामध्ये अनुभव घेऊन मला स्वतःहून सांगा. हे उपाय अतिशय साधा सोपा आहे. उपाय निश्चित करून पहा. उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा की मी हे जे काही करत आहे यामुळे माझं छानच होणार आहे असं मनामध्ये ठेवा आणि मग उपाय करा. निश्चित उपाय तुमचे सफलच होणार आहेत. अगदी साधा सोपा उपाय आहे, निश्चित करून पहा. तर झालेली सेवा स्वामींच्या निरोजो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगत चला आणि एक लाईक तर नक्की करत चला. झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.